नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील यांनी आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी मतदारांच्या आभाराच्या निमित्तानं आज गावागावाच्या दौऱ्यांचं आयोजन केलं आहे. महाराष्ट्र विधानसभेचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळाचा शपथविधी थोडासा लांबणीवरती गेल्यानंतर अ, दरम्यानच्या काळामध्ये आज सचिन पाटील यांनी अ, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील अ, खुंटे, त्याचबरोबर अलगुडेवाडी तसेच इतर गावांमध्ये जाऊन अ, या ठिकाणी मतदारांचे आभार मानले आहे. यावेळेस लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह होता. लोकांमधून नवनिर्वाचित अ, जे आमदार झाले आहेत सचिन पाटील, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार झाले आहेत, त्यांचं या ठिकाणी गावागावांमध्ये जोरदार स्वागत केलं जात आहे, त्यांचं अभिनंदन केलं जात आहे आणि या ठिकाणी लोकांची गर्दीही आता जमत आहे. गेल्या तीस वर्षांपासून या ठिकाणी पहिल्यांदाच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता परिवर्तन झाले आहे. ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव साली अ, सुरुवातीला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माजी आमदार चिमणराव कदम यांचा पराभव केला आणि फलटण तालुक्यामध्ये या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून सत्तेमध्ये गेले, तेव्हापासून दोन हजार चोवीसपर्यंत फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आणि त्यावेळचा फलटण खंडाळा या विधानसभा मतदारसंघावरती राजेगटाचे पूर्णपणे वर्चस्व होते आणि नुकत्याच झालेल्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे आणि यावेळेस सचिन पाटील यांनी या ठिकाणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, दणदणीत असा सुमारे सतरा हजार शेहेचाळीस मताधिक्याने विजय मिळवला आहे. यानंतर आता अ, लवकरच अ, राज्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अ, मंत्रिमंडळाचा अ, या ठिकाणी शपथविधी होणार आहे. त्यापूर्वी मिळालेल्या या मधल्या काही दिवसांमध्ये सचिन पाटील यांनी या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील गावागावांमध्ये जाऊन मतदारांचे आभार मानण्याचं या ठिकाणी अ, सुरुवात केलेली आहे. लोकांमधून त्याला जोरदार प्रतिसाद या ठिकाणी देत असून आता लोकांच्या मनामध्ये जे काही विकास कामं आहेत ती या ठिकाणी बोलून दाखवण्यात येत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.